निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. Kopargaon जेलमध्ये कैद्यांमध्ये राडा झालाय. हा राडा सोडवण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यास कैद्यांनी लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आहे. तर या कैद्यांनी या पोलीस कर्मचाऱ्यास जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. कोपरगाव दुय्यम कारागृहात हा सगळा प्रकार घडलाय. कोपरगाव कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या आरोपींनी हे कृत्य केलंय. यामुळे आता पोलिसांच्या संरक्षणाचा मुद्दाच उपस्थित होतोय. किरण आजमे व मयूर उर्फ भोऱ्या गायकवाड असं राडा करणाऱ्या आरोपींचं नाव आहे. किरण आजबे व मयूर उर्फ भुऱ्या गायकवाड हे राडा करणाऱ्या आरोपींची नाव आहेत. ते काहीतरी शिक्षा या ठिकाणी भोगत आहेत. या प्रकरणी आता सहाय्यक फौजदार यशवंत पांडे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Rajsatta News bureau, Kopargaon.